मित्रांनो मी आहे सातारा इथे आणि आज एक रिया आमळूचे असतो अफलातून रिझल्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे तर चला भेटूया आपण इकडे याय गायकवाड सर आणि गायकवाड सरांना मी विचारतो गायकवाड सर, विचार सर। तुमचं ते पूर्ण नाव सांगा माझं नाव सयाजी राधाचं गायकवाद ये सर कुठं राहिलं तुम्ही राहाय म्हणजे माझं मूळ गाव घन घड तालुका भटा जिल्हा असा झाला पळयात तर आता जायला सातमध्ये झालं ओके सर काय त्रास होता तुम्हाला तीन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी रक्त येत होत आणि सांगितलं की हा मोतखडा आहे तो सतरा एम एम सतरा इंटू छम एम चा होता सतरा पॉईंट सहा एम एम चा खडा होता अच्छा मग त्यांनी सांगितलं हे मोतखडा दुर्बिण ऑपरेशन केले पाहिजे किती खर्च सांगला तर पन्नास ते सात हजार ओके सर मग तुम्ही अमृत ज्यूस घेतल्यानंतर आता किती महिने झाले किती घेतले बॉटल तीनच बॉटल तीन बॉटल घेतले सर आणि रिझल्ट आहे आणि कालच मी सिव्हिल हॉस्पिटल मध्ये चेक केलं आणि त्याचा yes. रिपोर्ट आला आहे टू पॉइंट फोर एम एम सायबचा सतरा एम एम चा खडा आता तीन बॉटल घेतल्यानंतर दोन पॉईंट चार एम एम आहे असला आपला तो रिझल्ट अमृत ज्यूस ने आहे म्हणून अमृतजी सर मग सगळ्यांनी घेतलं पाहिजे सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि ह्या बाकी पण आजारवरती चांगलं काय असं थँक्यू धन्यवाद